No, be careful with the apples.
काश्मीरला जाऊन जरी ऍपल तोडले नसले तरी कॅलिफोर्नियाच्या थंडीमध्ये आम्ही ऍपल तोडलेले आहेत.
लय भारी.
लय भारी. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा video खूप जास्त स्पेशल आहे. असं म्हणू शकतो की या दिवसाची वाट आम्ही खूप दिवसां म्हणजे खूप महिन्यांपासून बघत होतो. ॲक्च्युली जेव्हा नुकता समर चालू झाला होता, मार्च फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान, त्यावेळेस आम्ही छान फ्रंट यार्डमध्ये झाडं लावली होती आणि त्याच्यामध्ये एक होता ॲपल ट्री. तर या व्हिडिओच्या थंबनेलवरनं तुम्हाला सगळ्यांना समजलंच असणार आहे की आज आपण करणार आहोत ॲपल पिकिंग. तर तेव्हापासून आम्ही वाट बघत होतो कधी या झाडाला ॲपल्स येतील आणि कधी आपण हार्वेस्टिंग करू. तर फायनली तो दिवस आलेला आहे. आज मस्त थंडी पडलेली आहे आणि छान आपले जे झाडाला ॲपल झालेले आहेत ते रेड झालेले आहेत. तर तुम्हाला ॲपल ट्री पण दाखवते आणि छान आलेले ॲपल पण दाखवते आणि आपण त्याचं हार्वेस्टिंग पण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे आणि मला स्वतःला हार्वेस्टिंगचे व्हिडिओज बनवायला खूप आवडतात. ऑफकोर्स त्याच्यामागे माझी भरपूर सारी मेहनत असते. सो या सगळ्या गोष्टी शेअर करताना माझा आनंद खूप वेगळा असतो आणि तुमच्यापैकी पण खूप जणांना हे हार्वेस्टिंगचे video बघायला आवडतात. मध्यंतरी मी पीच हार्वेस्टिंग म्हणजे आमच्या घरातलं जे पीचचं झाड आहे त्याला खूप सारे पीचेस आले होते आणि तो हार्वेस्टिंगचा video मी पोस्ट केला होता आणि तो video खूप जास्त सगळ्यांना बघायला आवडला, रादर तो video व्हायरल झाला असं म्हणू शकतो. सो अशी आशा करते की आजचा जो ॲपल पिकिंगचा पण video आहे तो सुद्धा तुम्हाला सगळ्यांना बघायला आवडेल. तर ॲपल पिकिंगसाठी मी छानशी अशी ही डिश घेतलेली आहे आपल्यासोबत आणि कटर लागेल का नाही? नाही लागणार ॲक्च्युली, Apple असंच तोडतात, राईट?
Night. Yeah.
<laughs> Very excited. आतापर्यंत मी ॲडव्हर्टाईजमध्ये बघितलं आहे आणि एकदा अमेरिकेमध्ये आम्ही एका ॲपल च्या शेतामध्ये गेलो होतो ॲपल पिकिंगला, त्याला पण भरपूर वर्ष झाले. सो त्याच्यानंतर घरातले ॲपल तोडण्याचा हा पहिलाच वेळ आहे, ही पहिलीच वेळ आहे असं म्हणू शकतो. आणि ऑफकोर्स घरातले ॲपल्स तोडायचे आहेत तर सहकुटुंब सहपरिवार आम्ही इथे आहोत. इथे सियाना आहे, से हॅलो.
Hello!
इथे शौर्य आहे, <laughs> हॅलो.
I got superhero!
या शौर्यानी सुपर हिरो जॅकेट घातलेला आहे.
Pink fuzzy jacket!
आम्ही सगळ्यांनी जॅकेट घातलेलं आहे कारण की बाहेर भरपूर थंडी आहे.
Why you going?
थोड्या वेळासाठी हे छान वाटतं वातावरण, पण नंतर भरपूर थंडी वाजायला लागते.
You don't
तुम्ही पण जॅकेट घालून या.
हो, घालून येतो.
आणि आता ॲपल दाखवते तुम्हाला.
तर इथे आहे आपलं छानसं ॲपल ट्री आणि जेव्हा ह्याला ॲपल्स दिसायला लागले, अगदी छोटे छोटे ग्रीन ॲपल्स होते, तर त्याच वेळेस मी ही जाळी घातली होती, कारण की खूप सारे पक्षी ॲपलला टोच मारतात आणि मग पाडून टाकतात खाली. अजून दोन ॲपल्स लागलेले पण ते पक्ष्यांनी पाडून टाकले खाली, तर म्हणून मग लगेचच ही नेट घातली होती, ट्री नेट. आणि आता वेळ आहे ती ट्री नेट काढण्याची. <laughs> जेव्हा स्वतःच्या घरी एखाद्या झाडाला पहिल्यांदा फळं येतात किंवा भाज्या येतात तेव्हाचा आनंद हा वेगळाच असतो. मला किचन गार्डनिंग करायला पण खूप आवडतं. मे बी हा video काही जण म्हणजे नवीन व्ह्युअर्स असतील तर त्यांच्यासाठी सांगते. मी अमेरिकेमध्ये कॅलिफोर्नियामध्ये खूप जास्त व्हेजिटेबल हार्वेस्टिंग करते आणि लकीली आमच्या घरी तेवढ्या भरपूर भाज्या येतात सुद्धा. आता थंडी आहे सो एवढ्या भाज्या नाही आहेत, पण जो समर सीझन होता त्यावेळेस आम्ही भरपूर भाज्या आम्ही हार्वेस्ट केल्या होत्या. मला बहुतेक आता ह्या कट्ट्यावरच चढावं लागेल, हो ना?
या.
Hey, boy, be careful with those apples while you take them. Be careful, you will fall down in the neighbors.
नाही नाही, मी नाही पडणार, don't worry.
<laughs> No, be careful with the apples. That's what I would say.
या
Yeah, be careful.
Yes, ती Tree net आहे ना चेतन,
Be careful, the apples.
हा.
ती जरा मोठी झाली आहे या झाडासाठी.
हो.
झाड अजून तसं छोटं आहे.
He did it!
ये ॲपल्स, हे बघा मस्त आता छान दिसायला लागले ना.
या.
इतके दिवस ते त्या नेटमध्ये होते त्यामुळं एवढे छान दिसायचे नाहीत, पण आता खूप छान दिसतात.
ब्लर ब्लर वाटत होते तेव्हा, आता छान दिसत आहेत.
आणि जसं मी म्हणलं पहिलंच वर्ष आहे, पाच ॲपल्स आले होते, त्यापैकी दोन पडून गेले छोटे असतानाच ग्रीन, आणि हे तीन जे आहेत ते आलेले आहेत. I hope की पुढच्या वर्षी अजून जास्त ॲपल्स येतील. तर सियाना शौर्यालाच हार्वेस्टिंग करायचं आहे. कायम सगळ्या भाज्या हार्वेस्टिंग करण्यासाठी, फळं हार्वेस्टिंग करण्यासाठी ते खूप एक्सायटेड असतात आणि मला आणि चेतनना ह्याच्यातूनच खूप आनंद मिळतो ॲक्च्युली, की आमच्याकडून ते थोडं काहीतरी शिकतायत की स्वतः स्वतःच्या भाज्या फळं कसे ग्रो करायचे किंवा त्यांची काळजी कशी घ्यायची झाडांची. तर हळू का होईना, थोड्या थोड्या प्रमाणावर का होईना काहीतरी चांगल्या गोष्टी शिकतात, ह्याच्यामध्ये आम्हाला दोघांना खूप जास्त आनंद आहे. आणि सियाना, तुला कसं वाटतंय आपल्याकडे ॲपल झाले?
So good!
<laughs> आणि शौर्य, तुला तुला आवडलं?
I No, he said.
त्याला थंडी वाजते. <laughs> बट चला ॲपल पिकिंग करूया. पहिले कोण करणार, सिया का शौर्य? बस शौर्य करतो पहिले.
Me.
ओके थांबा सियू.
Careful. I'll hold the branch for you.
के हा पुल कर शौर्य.
Uh, oh. Twist it, then pull. I think he learned this from Blippi for some reason.
अ, तुटलं.
Leka,
आहा, Even that one.
my turn.
Uh <laughs>
आहा,
<laughs> They're hard. No, two. There's two now.
शौर्यनी दोन. आहा, मस्त.
आहा.
I know you get the third one.
तर हे छान छान ॲपल्स तोडलेले आहेत सियाना शौर्यनी आणि एक खाली पडलंय.
हा घे सियाना तो.
सियाना घे ग.
I had to jump in the soil just to reach it.
हम्म.
We wash that one.
आणि म्हणलं बाहेर आलोच आहोत तर एक काकडी लागलेली आहे काकडीच्या वेलाला, तर ती पण काढून घेऊया.
Uh, it's there.
हम्म, खाली पण एक लागली बघ.
It's my turn. It's my turn.
It's my वाळायला लागली आता.
ते बघ तिथे मागे खाली.
It's my turn.
हा,
तिकडे तिकडे खाली दोन लागलेत.
काटे असतात रे,
Ugh.
म्हणूनच मी तोडते.
Wait.
काटे असतात ना काकड्यांना, त्यामुळे म्हणलं मुलांना नको, शौर्याला नाही येणार हे काट.
ती पण एक काढूनच टाकायची का छोटी आलेली मागे?
नाही, त्याचा काही उपयोग नाही आहे. ती दोन काकड्या आल्याच आणि Apples.
I, oh, the apple thing.
तर हे ना फुजी ॲपल्स आहेत आणि फुजी ॲपल्सचा कलर असाच असतो, म्हणजे अगदी लाल नसतात ते.
What there? Oh, that's a root.
ते वेगळी variety असते जे एकदम लाल भडक ॲपल असतात ते.
Let it What that? Yes, that's a fruit.
पण जर चवीला बघाल तर फुजी ॲपल खूप जास्त गोड आणि असे Crunchy असतात, छान असतात खायला, मऊ नसतात म्हणजे.
It is. No.
तर texture पण ह्याचं बेस्ट असतं आणि Taste पण एकदम बेस्ट असते, शिवाय गोड असतात.
They're legit. They look the same.
सो म्हणून आम्ही हे फुजी ॲपल घेतलं होतं आणि त्याच्यासाठी आम्ही वाट पण बघितली होती नर्सरीमध्ये.
Ah.
मी सांगून वगैरे आले होते की आम्हाला तसं झाड हवंय वगैरे. मग थोड्या दिवसांनी जेव्हा ते झाड अवेलेबल झालं तेव्हा त्यांचा फोन आला आणि मग त्यानंतर आम्ही झाड आणलं आणि घरी लावलं.
Oh, look, gold.
आणि झाड जेव्हा लावलं तेव्हा एवढंसं होतं आणि त्याला फक्त चार पानं होते.
आणि त्याला चार पानं होते.
येस, तर आता छान वाढलं होतं समरमध्ये.
Oh, wait, that's not a gold.
आणि हे ॲक्च्युली उंच झालं होतं, पण ह्याला जाळी घालून ठेवली होती ना नेट, तर
That's not.
हो, त्यामुळे आता जाळी काढूनच ठेवू शकतो आपण.
ते वाकलं होतं. या आता काही गरज नाही, ते फ्रूटसाठीच बेसिकली नेट आपण यूज करतो.
आता मस्त होतील. बरोबर.
सियानाचं काय चालू आहे? प्लांट्स बघते सियाना.
Plants, plants. I love plants.
काय काय आहे?
I think that one is supposed to go by now.
या रोजेस आले. ऐ!
लव्हेंडर किती छान वाढलंय ना आपलं.
हो मस्त.
I want to pick one.
थंडीचे दिवस आहेत ना आता,
हो.
I want to pick one.
खूप छान वाटतं. त्यानंतर जास्वंदी बघा.
They're just falling off. Can I pick one?
जास्वंदी ना समर असो विंटर असो काही असो, एखादं एखादं फुल रोज असतंच जास्वंदीला.
I want to pick one.
हो, आणि छानच वाढलंय आपलं ते जास्वंद.
मस्त वाटलं एकदम. आणि त्यानंतर हे बघा गुलाब.
मस्त आहे हा गुलाब पण.
खूपच छान आहे हा गुलाब, कलर पण छान आहे, पाकळ्या पण छान आहेत, डबल कलर आहे. तर येस, असं वातावरण आहे. तर थंडी थंडी वाटायला लागली. चला आतमध्ये जाऊया. काश्मीरला जाऊन जरी ॲपल तोडले नसले तरी कॅलिफोर्नियाच्या थंडीमध्ये आम्ही ॲपल तोडलेले आहेत. आणि I hope की तुम्हाला हा video बघायला पण आवडतच असेल. जर video बघायला आवडत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत इंडियन मॉम इन कॅलिफोर्निया चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चलो,
Oh, time to go stand.
आता झालेली आहे संध्याकाळ आणि सनसेटचा वेळ आहे. तर तुम्ही बघू शकता इकडून खिडकीतून छान ऊन येतं सनसेटच्या वेळेस. आणि मगासपासनं मी हे ॲपल्स देवासमोर ठेवलेले आहेत, म्हणजे आतमध्ये आल्यावर वॉश केले वगैरे आणि देवासमोर ठेवलेत, कारण की हे पहिल्यांदा आलेले ॲपल्स आहेत आपल्या झाडाला. सो कधी पण नवीन काही पण येतं घरी तर मी देवाजवळ ठेवते थोडा वेळ. आणि मग त्यानंतर आता कट पण करून घेऊ शकतो आपण हे ॲपल्स. यांना शौर्यला खायला देते कारण की they are very excited. ॲपलचा size तसा छोटाच आहे, पण झाड पण छोटंच आहे. I think तीन किंवा चार वर्षाचं आहे फक्त. So that's why may be ॲपलचा size छोटा आहे. आता नेक्स्ट इयर जेव्हा ॲपल्स येतील तर तेव्हाच कळेल ॲक्च्युली की एक्झॅक्ट साईज काय आहे ॲपलचा. पण सध्याचा जर बघितलं तर छोटेच आहेत ॲपल्स तसे. आणि एका साईडून लाल झालेत, दुसऱ्या साईडून थोडे ग्रीनिशच आहेत. बाकी आज डिनरमध्ये म्हटलं सुट्टीचा दिवस आहे तर काहीतरी स्पेशल बनवूया. सो आज मी बनवणार आहे मसाला डोसा. सो त्याच्यासाठी भाजी बनवण्यासाठी बटाटे कुकरला लावून घेतलेले आहेत. सांबार मी ऑलरेडी करून ठेवलेला आहे दुपारीच आणि आणि जमलं तर चटणीसुद्धा करेन सोबत. सो आजचा असा मेनू आहे, तुमच्याबरोबर शेअर करेनच मी जेव्हा डोसे बनवेन वगैरे त्यावेळेस. ये इकडे आपण पटकन ॲपल कट करून घेऊया. तुला खायचेत ना शौर्य?
Yeah.
तुला खायचेत?
Yeah. Wait a minute.
ये मग.
Can I have a big one?
Okay, आम्ही आता ॲपल कट करून बघतो कसं आहे.
<gasps> Oh! Can it? Wait, wait.
हे बघा, आतमधून एकदम छान आहे apple.
Oh. Can you slice the middle?
Yes, and then you तुम्ही सगळ्यांना सांगणार ना की कसं टेस्ट करताय?
Oh! Let me try it. Mm, it's like a real apple from a farm.
कसं <laughs> कसं टेस्ट आहे कर कसं टेस्टला कसं आहे, गोड आहे का काय आहे?
Good. Good. I mean, a tiny bit sour, like always.
अच्छा, जसं ऍपल मध्ये थोडंसं सावर असतं आणि मॅक्स गोड असतं तसं.
Yeah. Yeah. Not yeah. There are.
आता मी पण ट्राय करते.
You love it.
Really? I was so excited to try this.
I want another one when I finish.
Wait, you wait.
Wait, I want a heart, please. Can I have a heart?
Actually हे हार्ट सारखं दिसतंय ना,
Mm-hmm.
Heart सारखं दिसतंय.
That's for me. And that's for me. Can you slice it for us?
या
Thank you.
Actually गोड आहे.
Uh-huh.
आणि या ऍपलची जी साल असते ना ही खूप जास्त पातळ असते, म्हणून फुजी ऍपल्स खूप फेमस आहेत.
Mm.
गोड असतात, छोटे असतात थोडे साईजनी, जास्त कलरमध्ये लाल नसतात, बट ह्याची जी साल असते ती सुद्धा एकदम पातळ असते, जास्त गर असतो.
Mm-hmm. My body.
हम्म, लय भारी. But I am surprised why there are no seeds.
Maybe? Yeah. Um, wait, wait. Chicken can.
Is it a seedless variety?
No, no, no. Let me tell you what I did.
We have to search. स्वयंपाक बनवायला स्टार्ट केलेला आहे. तर डोसाचं पीठ तर काय भिजलेलंच आहे, फ्रीजमध्ये ठेवलं, ॲक्च्युली बाहेर काढून ठेवणार आहे. आणि आता इथे बनवते आहे मी मसाला डोसाचा जो मसाला आपण बनवतो बटाट्याचा, तर तो बनवून घेते.
Look,
थोडेसे जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, हळद, मिरची. शौर्य माझ्यासारखं बोलायचा प्रयत्न करतो.
I did go.
हा छान तडका रेडी झाला की कांदा परतून घेणार आणि त्याच्यामध्ये मग बटाटा ऍड करून घेणार. मसाला तर मस्त बनवून झालेला आहे. आणि आता मला बनवायची आहे चटणी. तर चटणीसाठी कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं, मिरच्या, जिरे, त्यानंतर थोडंसं मीठ आणि हवा असेल तर डाळ, म्हणजे फुटाण्याचा डाळ जे असतं ते घालू शकतो. आणि बस नेहमीच एक छोटासा आल्याचा तुकडा घातलेला आहे. मला स्पेशली आल्याचा फ्लेवर आवडतो चटणीमध्ये, सो त्या गोष्टी ॲड करून घेतलेल्या आहेत. आणि आता मिक्सरला काढून घेते. आणि तुम्हाला माहीतच आहे खोबरं मी परवाच छान कट करून ठेवलं होतं डीप फ्रीझरमध्ये. सो जेव्हा आपण घाई गडबडीची वेळ असते एकदम इझी जातं, ओलं खोबरं लगेच मिळतं. सो आत्ता त्याचा एकदम उपयोग झाला. थोडंसं पाणी ॲड करून घेतलं जेणेकरून छान पातळ चटणी व्हावी. आणि त्यानंतर त्याला छान लाल मिरचीचा तडका देईन मी, जिरे, मोहरी, लाल मिरची आणि हिंग आणि कढीपत्त्याची पानं ऑफकोर्स.
ओके, इथे मी गरमागरम डोसे रेडी करते, पण अशी आपली छानपैकी प्लेट आहे, चटणी बनवलेली आहे छान खोबऱ्याची, मी तुम्हाला बोललेच होते. I think थोडीफार रेसिपी पण शेअर केली. त्यानंतर इथे छान सांबार बनवलेला आहे आणि आतमध्ये मस्त मसाला भरून असे डोसे बनवलेले आहेत. तर आता आम्ही सगळेजण मस्त एन्जॉय करणार आहोत. तुम्ही पण सगळेजण या मस्त मसाला डोसे खाण्यासाठी. आणि येस, इथे साईड बाय साईड डोसे गरमागरम करते, कारण की डोसे हा पदार्थ असा आहे की एक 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 सगळ्यांना करून द्यावे लागतात. सो माझं तेच चालू आहे. आणि आजचा हा video जो आहे ॲपल पिकिंगचा म्हणा किंवा हार्वेस्टिंग, त्यानंतर मस्त घरी मी छान मसाला डोसा बनवला. तर ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेल्या आहेत आणि I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर आजचा video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
Can I make it?